मध्ये दगड मोठे आहेत बरं का. एका एका दगडावर एक एक घर व्हायसारखं आहे, पण त्याचे कोणी पाया पडणार? पण माऊलीची कृपा त्या जड दगडावर झाली तर त्याचं दर्शन घेतात. चालविली जड भिंती, हरली चांगयाची भ्रांती, मोक्ष मार्गीचा संगाती ज्ञानोबा. म्हणून संत महात्म्याची कृपा आपल्या जीवनावर हे लाख मोलाची आहे. म्हणून ती कृपा माझ्यावर होण्याकरता मी कोणतं पुण्य करावं लागल? अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये तुकोबा
कोण पुण्यांचा होईना सेवका, कोण पुण्यांचा होईना सेवका, कोण पुण्यांचा होईना सेवका, कोण पुण्यांचा होईना सेवका, कोण पुण्यांचा होईना सेवका,
वा.
ऐसी वर्णे माझा दावी नारायणा, ऐसी वर्णे माझा दावी नारायणा.
कोण पुण्य यांचा होईन सेवक, जिहे द्वंद्वाधिक दुरावले. आम्हाला त्या संतांची सेवा घडण्याकरता कोण्या जन्मातलं पुण्य असेल? आम्हाला आज या जिरगा या ग्रामामध्ये बाळूमामा आलेले आहेत नाही का? मग यांची सेवा घडण्याकरता कोणतं पुण्य उभा टाकलं असेल तुमचं सांगा. काही देण्या घेण्याचा विचार आहे का याच्यामध्ये? काहीच नाही अजिबात. पण अन्नदान सारखं चालू आहे. महायज्ञ कलियुगातलं मोठं पुण्य आहे. तर देणे को अन्नदान, लेणे को हरिनाम, बाकी दुसरं काहीच नाही. लाखो लोकांची श्रद्धा आज मामावर आहे. म्हणून मला काय सांगायचं आज कीर्तनाच्या माध्यमातून, जे संत मालिकेमध्ये जर विचार केला तर आपलं पुण्य त्यांची सेवा त्यांची सेवा आम्हाला घडण्याकरता आमचं कोणतं पुण्य पाहिजे सांगा. कोण पुण्य कोणा गाठी, ज्याशी ऐशी अशी भेटी. काय होती का सांगा. आज एकादशीचा दिवस, सहज बाळूमामाची आरती आणि कीर्तन भजन, आणि त्याचप्रमाणे तुम्ही आम्ही या ठिकाणी सगळे भजनामध्ये सामील आहात. कोणतं पुण्य असेल, किती पुण्य असेल, ह्या पुण्याची गणना कोण करी बाबा. म्हणून हे पुण्य लई पाहिजे, म्हणून कोणतं पुण्य पाहिजे म्हणून या ठिकाणी सांगितलेले बरं का. आयुष्य वर्म मज दावी नारायणा. देवा ज्या पुण्याने संत भेटतील ते वर्म मला दाखव. एवढं दाखविल्यानंतर मग काय होईल या ठिकाणी? देव म्हणायला सुरुवात केली, बापू साधी सुधी गोष्ट नाही रे. सगळे माणसं भेटतील, एखाद्या तपश्चर्येने देव भेटल, पण संत भेटत नाहीत रे. संत भेटत नाहीत. बहु अवघड आहे संत भेटी, परी जगजेठी करुणा केली. देवा तू कृपा केल्यानंतर संत का भेटणार नाहीत सांग. मग एवढं झाल्यानंतर तू काय करशील असं सांगितलं बरं का.
तुका म्हणे मागे नयव्रती वारी, तुका म्हणे मागे नयव्रती वारी, तुका म्हणे मागे नयव्रती वारी, तुका म्हणे मागे नयव्रती वारी.
सुखाचे शेजारी सुखाचे शेजारी ऐशी वर्मे मग ऐशी वर्मे मग
अंतरीचा खुणा
अंतरीचा खुणा प्रगटोनी प्रगटोनी. अंतरीचा खुणा प्रगटोनी प्रगटोनी.
पूर्ण पुण्यांचा होईन सेवक जेहे दोनदा दिग दुरावले. आयशे वर्म मजदावी नारायणा अंतरीच्या कोणा प्रगटवणे. बहु अवघड आहे संत भेटी परी जगजेठी करुणा केली. तुका म्हणे मग नये वृत्तीवरी सुखाचे शेजारी पोवडेन. ऐशे वर्म मज दावी नारायणा अंतरीच्या कोणा प्रगटवणे. ढोपार कुमार
जय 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 विठोबा रखुमाई.
कुमाई.
जय जय विठोबा रखुमाई.
ढोपार कुमार.
जय जय
कोण पुण्य यांचा होईन सेवक. माणसाला कोणत्याही गोष्टीला पुण्य पाहिजे. कसं पाहिजे सांगतो तुम्हाला. प्रत्येक गोष्टीमध्ये जसं व्यवहार करताना पैशाची अत्यंतिक गरज आहे, बघा नाही, पैसा जर नसेल तर माणसाच्या व्यवहाराला किंमत नाही. तसं आपल्या पाठीमागे पुण्य असल्याशिवाय आपले काम व्यवस्थितशीर जीवनामध्ये होत नाहीत. पुण्यानं 13 गोष्टी जीवनामध्ये आवश्यक होतात. कोणते कोणते गोष्टी होतात एकच सांगून जातो तुम्हाला. कोणत्या पुण्याने काय घडतंय एक विषय सांगून जातो तुम्हाला. संतांच्या संगतीमधून सांगून जातो, संतांच्या शब्दातून माझ्या मताने मी मांडत नाहीये. कोण पुण्य यांचा होईन सेवक, का नाही? आपल्या पाठीमागे पुण्य आहे. आपलं आपणाला ओळखण्याकरता एक काही खुणा दिलेले, ते खुणा तुम्ही ऐकून जा. उत्तम कुळामध्ये जन्म होणं हे पूर्वपुण्य आहे. पत्नी सुंदर मिळणं पूर्वपुण्य आहे. पतिव्रता मिळणं पूर्वपुण्य आहे. मधुर भाषेने मिळणं पुण्य आहे. तिच्या पोटी मुलगा जन्मणं पूर्वपुण्य आहे. आणि ते विद्वान होऊन आईबापाचं नाव तालुक्यामध्ये गाजवणं हे विशेष पुण्याचे लक्षण आहे बरं का. काही पुण्यानं व्यवहारिक काम होतात, पण परमार्थिक काम कोणत्या पुण्यानं होतात याचा विचार जर केला गेला तर या ठिकाणी गोदान, भूदान, वस्त्रदान हे दान सगळे कमी पडतात. हे दान कमी पडतात. पण देवाची संताची भेट होण्याकरता कोणतं पुण्य पाहिजे तर सेवेचं पुण्य पाहिजे. सेवा घडावी लागते बरं का. सेवा या जगामध्ये अचिरा पुण्य प्राप्त करून घेण्याकरता तुका म्हणे संत सेवा हेची देवा उत्तम.
हेची देवा.
सगळ्यापेक्षा श्रेष्ठ संताची सेवा, बाकी दुसरं काहीच नाही. संताची सेवा केल्यानंतर देवाला सुद्धा आवडतं आणि ते पुण्य आचेरा होतं. देव प्राप्त झाल्यावर माणसं काय मागावं? लेकरं बाळ, घरदार, जमीन जायदाद, सत्ता, काय मागाव? राज्य मागाव, धन मागाव, आरोग्य मागाव. देव प्रसन्न झाल्यावर मागाव काय याचा जर विचार केला तर आजच्या अभंगामध्ये विचार करावा. देवा ऐशे वर्म जावी नारायणा, अंतरीच्या खुणा प्रगट होणे, अंतरातल्या खुणा प्रगट करून दाखव, थोडस दाखव. या जगामध्ये तुला काय आवडतंय ते मला सांग. ज्ञानेश्वरीच्या 12व्या अध्यायामध्ये अर्जुनाचा प्रश्न आहे. दोन गोष्टी सांगून जातो, लय वेळ घेण्या काळजी करू नका. 12व्या अध्यायामध्ये अर्जुनानं प्रश्न विचारलेला आहे, देवा सृष्टी तू सर्व सजविलास, सगळे हे लहान थोर तुझ्यापासून तयार झालेले आहेत, पण तुला जीवनामध्ये कोण आवडतंय ते मला सांग. तुला कोण आवडतंय? का वैकुंठ आवडतंय, का शेषशयन आवडतंय, का तुझी लक्ष्मी तुला आवडतीये, का तुझे पुत्र, तुझे बंधू, तुझी आई, तुझे वडील, कोण तुला आवडतंय? एकापैकी मला निवड करून सांग. एका आईला चार लेकरं राहतात, चारी लेकरावर प्रेम आईचं सारखं राहतंय, पण लहान लेकराला लय मुख्य घेते हो, कारण शहाण्याला दूर लोटतीये आणि आजान लेकराला जवळ घेतीये. हा माईचा स्वभाव आहे. तसं देवा या जगामध्ये तुझी भक्ती करणारे लाख प्रकारचे लोक आहेत. कोणी यज्ञ केले, कोणी तप केले, कोणी जप केले, कोणी दान केले, सगळ्या गोष्टी हे घडून आलेल्या आहेत. पण का यज्ञ करणारे आवडतात, का तप करणारे आवडतात, का त्या ठिकाणी का जप करणारे आवडतात, का तीर्थ करणारे आवडतात, का नाम घेणारे, कोण आवडतात मला ते सांग. अर्जुनाला सांगायला सुरुवात केली, अर्जुना जे गुजन सांगे माता देवकीशी, जे गुजन सांगे पितया वसुदेवाची, जे गुजन सांगे बंधुबळी भद्राशी, ते गुज अर्जुनाशी सांगितले. अर्जुना माझ्या आईला सांगितलं नाही, बापाला सांगितलं नाही, भावाला सांगितलं नाही, पण तुला सांगतो. अंतरीच्या खुणा प्रगट, जे कोणाला सांगणार ते तुला सांगतो.
प्रगटून.
अंतरीच्या खुणा प्रगटून सांग म्हणल्याबरोबर त्या ठिकाणी सांगायला सुरुवात केली. या जगामध्ये माझे भक्त जेवढे मला आवडतात तेवढे दुसरे कोणीच जगात मला आवडत नाही बघ, या ठिकाणी सांगितले.
तुका म्हणे तैसे आवरती हरिदास, तैशी नाही आस अनेकाची, दुसऱ्याची मला आशा नाही. माझे भक्त मला एवढे आवडतात, तेही प्राणा परोते, मग आवडते गा निरोते, जे भक्त चरित्रा ते प्रसोषती. जे कोणी आज माझी सेवा नाही केली तरी चालेल, पण संताची सेवा केलेलं मला लय आवडतंय. म्हणून सांगितले बर का, ते संत मला भेटतील का? सांगितले बहु अवघड आहे. जगात अवघड किती आहे, सोपं किती आहे सांगून तो 2 मिनिटामध्ये, लई वेळ घेणं काही नाही. 2 मिनिटामध्ये अवघड काय काय? चंद्रातलं अमृत अवघड आहे का सोपं आहे? चंद्रातलं अमृत
सुखे सेवे
अवघड आहे ना? ये ना हातात ये ना, सगळ्याला सांगतो. वाघाचं सिंहाचं दूध जरी एखादी प्राप्त झालं तरी ते दूध घेण्याकरता पात्रता पाहिजे, म्हणजे पात्र सोन्याचं पाहिजे. वाऱ्यावर खोगीर टाकता येईल का? पाण्यावर पायवाट करता येईल का? हे सगळ्या जगातल्या गोष्टी अशक्य असलेल्या शक्य होतील, तरी हरिप्रियाची भेटी न होईल. होणं शक्य नाही आहे. पण ऐशे कैशी आणि भेटती ते साधू, ज्याच्या दर्शने तुटे भवबंधू. कोणतं पुण्य पाहिजे सांगा, ते संत आम्हाला येऊन भेटण्याकरता सांगा. म्हणल्याबरोबर निष्काम निज दृष्टी, अनंत पुण्य कोट्यान कोटी, रोकड्या लायजे पाठोवाटे, तय होय भेटी हरिप्रियाची. म्हणून या ठिकाणी अनंत जन्माचं तिळ तिळ पुण्य साचा पडे, तरी बहुता जन्मे जोडे, नाम तुझे वाशेची असुडे, समागम उघडे संताचा. आज एवढ्या समागमामध्ये इथं मी आरतीच्या वेळेस होतो, त्यावेळेस इथं जागा पुरली नाही, होय का नाही महाराज? जागा पुरली नाही. मग आता संताचा समागम घडावं जर म्हणलं तर आता कीर्तनाचं का पोळलं असेल का? पण त्याच्या पुण्य नाही त्याच्या पदरात, बाकी दुसरं काहीच नाही. नाही पुण्य कोणागाठी, ते मी येचू कोणासाठी म्हणून. अरे काय करावं त्या ठिकाणी तुम्हाला? अरे झोप तर कधी हाताने आणि घंट्याला येईल, आणि तुम्हाला इथल्या इथं तर झोपायचं मला, आणि 40 किलोमीटर जाऊन झोपावं लागतंय. म्हणजे सांगायचं तात्पर्य असं आहे सज्जन हो, की मला हे जे आजचं हे टाइम जे तुम्हाला एकादशीची मिळालेली आहे, आणि एकादशीच्या टायमामध्ये आजचा जे मुहूर्त तुम्हाला लागलेला आहे, आणि याच्यामध्ये सांगितले की बहु अवघड असे संत भेटी परी जगजेटी देवाची कृपा असेल तर संताची भेट होती आहे, आणि देवाची कृपा जर नसेल तर आम्हाला 4 लाकडामध्ये घालून जावं लागते, बाकी दुसरं काहीच नाही बरं का.
करुणा.
म्हणून देवाच्या कृपेनं जगतो, पण वागायचा विचार जर केला तर महात्म्याच्या कृपेनं वागावं लागते त्या ठिकाणी. म्हणून ते महात्मे कोणच्या इथं ज्ञानेश्वर माऊली.
ज्ञानराज
माऊली, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली.
ज्ञानेश्वर
उगा असलेल्या लोकांचा थोडा आनंद घेऊत आपण थोडस बरं का. लक्ष्मण महाराज मस्त भजन करायचा आनंद. आता मला काही सांगणार का रोजच आहे म्हणताल तुम्ही, पण थोडं चिंतन करू बरं का. तुकाराम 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 तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम.
तुकाराम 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 तुकाराम
तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
सांगा शेवट आता.
तुका नवे व्रती वारी, तुका नवे व्रती वारी, तुका नवे वरती वारे, तुका नोहे वारती वारी.
तुका म्हणे माझ नोहे व्रती वारी. तुका म्हणे माझ नोहे व्रती वारी.
तुका म्हणे माझ नोहे वारती वारी.